नमस्कार शेतकरी मित्र, एक अतिशय महत्त्वाची एक माहिती आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे आणि माहिती आहे पीक विम्याच्या संदर्भातील. आपल्या सर्वांना माहितीच आहे, बऱ्याचदा वादळी वाऱ्यामुळे, अतिवृष्टीमुळे आणि बऱ्याचशा अजून संकटामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असते. यासाठी PM crop म्हणजे जे PM किसान जे आहे ते PM योजनेच्या अंतर्गत जे इन्शुरन्स आहे, पीक विमा इन्शुरन्स आहे, त्या इन्शुरन्समधून 9,000 शेतकऱ्यांच्या खात्यात जवळजवळ 53 कोटी रुपयाची रक्कम ही आता ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. तर सविस्तर न्यूज आपण पाहणार आहोत. फळ पीक विमा योजना आंबिया बहार अंतर्गत विमा काढलेल्या 9,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 53 कोटींची रक्कम आता जमा झालेली आहे. 2022मध्ये 78,000 शेतकऱ्यांनी या योजनेचा आपल्या पिकाचा पीक विमा हा उतरवलेला होता. यातील 54,000 शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात पीक विम्याच्या नुकसान भरपाईचा लाभही मिळालेला आहे. त्यातील 45,000 शेतकऱ्यांनी लाभ मिळाला असून उर्वरित शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने लाभ हा दिला जाणार आहे. काही महिन्यापूर्वी 9,000 शेतकऱ्यांना 30 कोटी 72 लाख रुपये वितरित करण्यात आले होते. त्यानंतरही काही शेतकरी विम्याच्या रकमेपासून वंचित होते. आता या 9,690 शेतकऱ्यांच्या खात्यात 53 कोटी 70 लाख रुपये हे आता जमा झालेले आहेत. तर विमा नाकारलेल्या शेतकऱ्यांना देखील आता मिळणार आहे ह्याचा लाभ काय आहे हे माहिती आपण बघणार आहोत. तर विमा कंपनीने 11,022 शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ नाकारला होता. याबाबत खासदार रक्षा खडसे यांनी लोकसभेत प्रश्न उपस्थित करून जिल्हा स्तरावर कमिटी स्थापन करून शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी केली होती. त्यानुसार पीक विम्याचा लाभ नाकारणाऱ्या आलेल्या 11,022 शेतकऱ्यांपैकी 8,190 शेतकऱ्यांनी दाद मागून पुरावे सादर केले. त्यानंतर 6,686 शेतकऱ्यांना पीक विम्याच्या प्रलंबित लाभासाठी पात्र ठरवण्यात आता आलेलं आहे. त्यांना देखील लाभ यामध्ये मिळालेला आहे. तर अशीच इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत सर्वात अगोदर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.